काय नाव आहे ग तुझं?
आकाश तपस्या जालिंदर नाळे.
तपस्या? किती छान नाव आहे. आणि घरी काय म्हणते तुला?
तपस्या.
तपस्याच? सगळी?
सगळी.
आणि तुला बहीण भाऊ आहे का?
नाही, भाऊ नाही मला.
मग?
बहीण आहे.
छोटी का मोठी?
ती काय ती बाहेर गेलेली.
होय, ती तुझीच बहीण आहे?
हम्म.
हां हां हां. आणि तू आमची शाळा बघितलेली का आधी? कधी रे?
एकदा बघितलं, झेंड्याला आलती तेव्हा.
हा, झेंड्याला आली होती ना? आणि मला बघितलेलं का?
हम्म. तुम्ही रांगोळी काढत होता.
होय.
इथं.
हां हां. आणि तुला आवडते का आमची शाळा?
आवडते.
खरंच का?
खरं.
मग तू येणार ना पहिलीला?
हा.
शाळेत येणार ना?
येणार.
आणि माझी भीती वाटते का तुला?
नाही.
नाही वाटत?
नाही.
कस काय बरं?
नाही.
कस काय?
नाही.
अजिबात?
नाही.
मग काय वाटतं तुला?
काहीच नाही.
काहीच नाही?
काहीच नाही.
आणि एक दोन येतं का तुला? म्हणून दाखव बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28.
29, 30. कुणी शिकवलं रे तुला?
29, 30. मी घरी शिकते.
कुणी शिकवलं? अरे वा. अजून काय काय येतं तुला?
1, 2, 3, 4, 5.
ते पण येतं का? म्हणून दाखव बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि गाणं येतं का एखादं?
येतं.
म्हण बरं.
आमच्या शाळेतले येतं.
हा, म्हणून दाखव की मला.
सकाळ झाली उठा उठा, आमच्या शाळेतलं शिकवते.
बरं, म्हणून तर दाखव.
सकाळ झाली उठा उठा, दात घासा घसा घसा, आंघोळीला बसा बसा, छान छान कपडे घाला, घंटा झाली बसा, शाळेत जाऊन बसा.
अरे वा, व्हेरी गुड. लय हुशार आहे तू. पहिलीत आल्यावर अभ्यास करणार ना सगळा?
चला.
चालतंय, ये मग पहिलीला.